रस्ता पुढे सुरू आहे का एवढंच विचारणा केली असता एका तरुणावरती कोयत्यांना हल्ला झाल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्व मध्ये घडली आहे धीरज जावळे असे गंभीर झालेल्या तरुणाचं नाव आहे त्याच्यावरती एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत या, या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी गणेश शेवाळे नावाच्या तरुणाला अटक केली आहे अक्षय गोगावले आणि विकी महानरवर या दोन तरुणाचा पोलीस शोध घेत आहेत ब्युरो रिपोर्ट देशोनती न्यूज माझं नाव तेजस बराडे काल रात्री एक घटना झाली माझ्या मित्रासोबत आणि माझ्यासोबत आम्ही रस्त्यांना जात असताना पाच बंगले एक रोड आहे तिथे वर तिथे जात असताना रस्ता खोदला होता तर रस्ता खोदल्यामुळे आम्ही तिथे थांबलो समोरनं एक गाडी येत होती त्या गाडीला आम्ही विचारण्यासाठी थांबलो की समोरन रस्ता आहे का गाडी जायला तर त्या मुलांनी त्या गाडीवरती तीन मुलं होते त्या मुलांनी शिवीगाळी करत आम्हाला मारहाण केली त्या मारहाणीमध्ये माझ्या मित्राच्या डोक्यावरती कोयत्याने हल्ला केला नशिबाने मी तो कोयता त्यांच्याकडून घेतला आणि पोलिसांकडे एकाच आरोपीला जमा केला कोण होते बघा काही अंदाज नाही आहे कोळशेवाडी पोलीस स्टेशन येथे काल रात्री आ, एक वाजताच्या सुमारास तक्रारदार तेजस बराडे यांच्या तक्रारीवरून तीन इस्मानीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे तक्रारदार तेजस बराडे व त्याचे मित्र धीरज जावळे असे दोघे मोटरसायकलवरून मित्राला भेटण्यासाठी जात होते त्यांच्यासमोरून एका मोटरसायकलवर तिघेजण तरुण आले तक्रदाराने त्यांना समोर रस्ता चालू आहे का अशी विचारपूस केली असता समोरून आलेल्या तिघांनी त्यांना शिवगाळ केली शिवगाळ का केली असं तक्रारदाराने विचारले असता आरोपींनी त्यांना तिघांनी मिळून लाथाबुक्यांनी मारहाण केली आणि त्यातील एका आरोपीने तक्रारदाराचा मित्र धीरज जावळे याच्या डोक्यात लोखंडी कोयता मारून त्यास गंभीर दुखापत केलेली आहे सदर जखमी गुरुप्रीत हॉस्पिटल विजयनगर या ठिकाणी ॲडमिट आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपीनामे गणेश शेवाळे यास अटक केलेली आहे त्याच्याकडून सदर हत्यार देखील जप्त केलेला आहे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त करण्यात आलेली आहे उर्वरित दोन फरार आरोपी यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर